येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी पालिका निवडणूक विभागाने प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या. मात्र या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप करत मनसे नेते अविनाश जाधव यांनी सोमवारी महानगरपालिका मुख्यालयात धडक दिली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शिष्टमंडळाला भेट देत त्यांच्याशी चर्चा केली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याने पालिका मुख्यालयात काही काळ गोंधळाचं वातावरण तयार झालं होतं. ठाणे महानगरपालिकेची निवडणूक जानेवारी महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या निवडणुकीसाठी पालिकेच्या निवडणूक विभागाने प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या. या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे. ठाणे महापालिकेने मतदार यादी जाहीर करण्याच्या पंधरा दिवस आधी प्रभागांचे नकाशे जाहीर केले होते, परंतु मंजूर नकाशा आणि त्यामधील मतदारसंख्या यात मोठी तफावत आहे. हे एका प्रभागाच्या निरीक्षणातून समोर आलं असून प्रभागाच्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात तेहतीस प्रभाग आहेत. नकाशामध्ये दाखवलेल्या सीमारेषांच्या बाहेरील देखील इमारती आणि मतदारांची नोंदणी मतदार यादीत करण्यात आली आहे. एकूण मतदार संख्या सोळा लाख एकोणपन्नास हजार एवढी असून त्यामध्ये साधारण साडेचार लाखाच्या आसपास मतदार वाढले आहेत. याचा अर्थ सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार वाढल्याचं श्री अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.